नमस्कार, श्री swami samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा व्रताबद्दल माहिती जाणून घेणार आहोत की जे केवळ उपवास नाही तर श्रद्धा, निष्ठा आणि संयम यांचा एक पर्व मानलं जातं. तर हो, मी बोलते हरतालिका व्रताबद्दल. पण सावधान, या व्रतात जर तुम्ही ही एक चूक केली तर तुम्हाला व्रताचं पूर्ण फळ मिळणार नाही. मग चला, सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, कारण यात तुम्हाला मिळणार आहे हरतालिका व्रत कोणी करायचं, उपवास कोणी करू शकतं, व्रत कधी सोडायचं, काय खायचं उपवासात आणि ही एक चूक जी नक्की टाळायला हवी याविषयी संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या भारत देशात प्रत्येक सण, उत्सव, व्रतामागे एक मोठं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक अर्थ दडलेला असतो. स्त्रिया आपल्या कुटुंबासाठी, आपल्या नवऱ्यासाठी, मुलांसाठी अनेक व्रत करतात. त्यापैकी एक व्रत आहे ते महत्त्वाचं म्हणजे हरतालिका तीज व्रत. तर हे व्रत विशेषतः भाद्रपद महिन्यात येतं. या दिवशी स्त्रिया व्रत करून भगवान शिव पार्वतीचं पूजन अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी हे व्रत करतात. पतीचं दीर्घायुष्य, सुख, समृद्धी यासाठी प्रार्थना करतात. हरतालिका व्रत कोणी करावं? तर हे व्रत प्रामुख्याने विवाहित स्त्रिया करतात. यामुळे त्यांच्या पतीचे आरोग्य, दीर्घायुष्य आणि कुटुंबातील आनंद प्राप्त होतो. कुमारी कन्या देखील हे व्रत करू शकतात. यामुळे त्यांना इच्छित वर मिळतो. पती शिवासारखा गुणी, संस्कृत आणि आयुष्यभर साथ देणारा पती मिळतो. तर हे व्रत पतीच्या सौभाग्यासाठी असते. पुरुष सुद्धा हे व्रत करू शकतात, कारण शिव पार्वतीची कृपा मिळवण्यासाठी कोणतेही बंधन नाहीये. मात्र पारंपरिक दृष्टिकोनातून बघितलं तर हे स्त्रियांचं व्रत मानलं जातं. तर उपवास कोण करू शकतं? तर निरोगी स्त्रिया सहज हे व्रत करू शकतात. जर एखादी महिला आजारी असेल, औषध घेत असेल तर त्या पूर्ण उपवास न करता फळाहार किंवा दूध, फळं, चहा घेऊन हे व्रत करू शकतात. आणि गर्भवती स्त्रियांना पूर्ण उपवास न करता हलका आहार, फळाहार घेऊन हे व्रत करण्याचा सल्ला दिला जातो. ज्येष्ठ स्त्रिया जर उपवास करू शकत नसतील तर फक्त पूजा करून संकल्प करणे पण मान्य आहे. हे व्रत देवी पार्वतीने सुरू केले असे मानले जाते. पार्वतीजींना भगवान शिव पती म्हणून हवे होते अशी त्यांची खूप प्रबळ इच्छा होती. पण हिमालय राजाने त्यांचा विवाह विष्णू सोबत ठरवला होता. त्यामुळे पार्वतीजी आपल्या मैत्रिणींसोबत जंगलात निघून गेल्या आणि त्यांनी मग तेव्हा तिथे जंगलात कठोर तप केलं. त्यांनी अन्न पाणी न घेता केवळ शिवध्यान केले. अखेरीस भगवान शिव प्रकट झाले आणि त्यांना पत्नी म्हणून स्वीकारलं. हीच घटना म्हणजे हरतालिका. हर म्हणजे अपहरण. मैत्रिणींनी पार्वतीला विवाहापासून दूर नेलं आणि आलिका म्हणजे सखी.
तर हरतालिका व्रत आता कधी करावं? तर हे व्रत भाद्रपद शुक्ल पक्ष तृतीया या दिवशी केलं जातं. त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून व्रताची सुरुवात करावी. सकाळी शिव पार्वतीची पूजा करावी. रात्री जागरण करून भगवान शिव पार्वतीची कथा ऐकावी, भजन कीर्तन करावं. हरतालिकेचा उपवास कसा करावा? तर सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे आणि मातीचं शिव पार्वतीची मूर्ती तयार करून पूजन करावं. पूजामध्ये फुलं, फळं, बेलपत्र, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावं. व्रत कथा ऐकावी आणि मनोभावे प्रार्थना करावी. दिवसभर निर्जळ उपवास करावा. काही ठिकाणी फळाहार, दूध, पाणी, चहा घेतलं ते चालतं. आता उपवास कधी सोडायचा? तर उपवास चतुर्थीच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी, हा चतुर्थीच्या दिवशी हे पारण करून उपवास सोडायचा. तर पारण करताना प्रथम शिव पार्वतींना नैवेद्य दाखवायचा आणि मग फलाहार किंवा हलकं शाकाहारी भोजन घ्यायचं. गोड पदार्थ खाऊन व्रत सोडायचं श्रेयस्कर मानलं जातं. तर उपवास सोडताना काय खावं? तर सर्वप्रथम गोड पदार्थ खावा. उदाहरणार्थ श्रीखंड, खीर, पोळी असं हे गूळ वगैरे असं नंतर गोड पदार्थ खायचं आणि नंतर मग फळाहार, दूध, दही, भाजी, पुरी असं खाऊन असं खाऊ शकतात. कांदा लसूण खाणे टाळावे. सात्विक आहार घ्यावा. अनेक स्त्रिया व्रत करताना एक छोटी पण खूप मोठी गंभीर, छोटी पण एक गंभीर चूक करतात. तर व्रतामध्ये झोप घेणे टाळावे. या व्रतामध्ये रात्रभर जागरण करणे फार महत्वाचे आहे. देवी पार्वतीने दिवस रात्र शिवध्यान केले होते. त्यामुळे जर स्त्रीने उपवास केला पण रात्री लवकर झोपून गेली तर व्रताचं पूर्ण फळ मिळत नाही. जागरण करायचं असतं, भजन कीर्तन करायचं. त्याशिवायच व्रत करताना ज्या दिवशी व्रत आहे त्या दिवशी खोटे बोलू नये, राग करू नये, दुसऱ्यांची निंदा करणे टाळावे, मन प्रसन्न ठेवायचं आणि पूर्ण श्रद्धेने पूजा करायची. अर्धवट पूजा करून सोडून देणे हे पण टाळायचं. तर हरतालिका व्रताचे काय फायदे आहे? व्रत केल्याचे काय फायदे आहे? तर पतीचे आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते, कुटुंबात सौख्य समाधान टिकते, कुमारी मुलींना इच्छित वर प्राप्त होतं, आयुष्यातील संकट दूर होतात, शिव पार्वतीचे अखंड आशीर्वाद मिळतात. हरतालिका व्रत हे फक्त उपवास करण्याचे नाही तर श्रद्धा, निष्ठा आणि संयमाचे एक पर्व आहे. हे व्रत कोणी करावं? तर विवाहित, अविवाहित स्त्रिया सहज करू शकतात. निरोगी स्त्रिया निर्जळी उपवास करतात, तर आजारी गर्भवती स्त्री असतात ते फळाहार करू शकतात. दुसऱ्या दिवशी सकाळी पारणं करून सात्विक गोड पदार्थ खाऊन मग सुरुवात करून भोजन करायचं. आणि सर्वात महत्त्वाचं, या व्रतात झोप घेऊ नका, अन्यथा व्रताचे फळ अपूर्ण राहते. हे व्रत मनापासून केल्यास भगवान शिव पार्वतीचे आशीर्वाद, कृपा आशीर्वाद कायम सोबत राहतात. हरतालिका व्रत हे फक्त उपवास नाही तर आपल्या मनातील श्रद्धा आणि भक्तीची खरी परीक्षा आहे. जर तुम्ही मनापासून नियम पाळून आणि ती एक चूक टाळून जर व्रत केलं तर भगवान शिव पार्वतीचे अखंड आशीर्वाद तुमच्या आयुष्यावर राहतील.
जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रत्येक सपोर्टमुळे आम्हाला असंच आणखी धार्मिक आणि उपयुक्त व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.